बांधकाम कामगारांचा प्रश्न आता थेट उपसचिव ग्राम विकास विभाग बांधकाम भवन मुंबई येथे. माहूर तालुक्यासह नांदेड जिल्ह्यातील संपूर्ण बांधकाम कामगारांना विनाविलंब प्रमाणपत्र वितरित करा, अन्यथा मनसे स्टाईलमध्ये कामगारांना न्याय मिळवून देऊ, असा सज्जड इशाराच मनसे नांदेड जिल्हाध्यक्ष रवी राठोड यांनी संबंधित विभागाला दिलाय. रवी राठोड हे नेहमीच जिल्ह्यातील शेतकरी, कष्टकरी तथा गरीब गरजूसह होतकरू विद्यार्थ्यांना मदत करण्यासाठी नेहमीच तत्पर असतात. परंतु आता तर जिल्ह्यातील संपूर्ण बांधकाम कामगारांच्या प्रमाणपत्रासाठी थेट मुख्य कार्यकारी अधिकारी यांची भेट घेत निवेदन देऊन ग्रामसेवक संघटनेकडून बांधकाम कामगारांना नव्वद दिवस काम केल्याचे अनुभव प्रमाणपत्र देण्यास बहिष्कार टाकण्यात आले असल्याचे निदर्शनास आणून दिले. त्या अनुषंगाने संबंधित अधिकारी यांनी पंचायत विभागातील उपकार्यकारी अधिकारी यांना आदेशित केल्यानंतर पंचायत कार्यकारी अधिकारी यांनी उपसचिव ग्राम विकास विभाग बांधकाम भवन मुंबई यांच्याकडे योग्य ते आदेशास्तव पाठविले आहे. गरीब गरजू कामगारांची हाक थेट मुंबई मंत्रालयापर्यंत पोहोचल्यामुळे किनवट माहूरसह नांदेड जिल्ह्यातील इतरही तालुक्यातील कामगार बांधवाच्या वतीने रवी राठोड यांचं भरभरून कौतुक केलं जात आहे. Bureau report, T V nine Majha live न्यूजसाठी गणेश राठोड, शेकापूर.